इथे मी मुगाचे घावण बनवलेले आहे प्रशांतजींना सकाळी ब्रेकफास्टला खाण्यासाठी. एका बाजूला गॅसवरती प्रतीकचं मॉर्निंग ड्रिंक उकळतं आहे, ज्याच्यामध्ये आलं, लिंबू, दालचिनी आणि मिरे, आणि त्याला खाण्यासाठी चार अंडे इथे उकडायला ठेवले मी. हे बघा, घावण अशा पद्धतीने केले.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. मनापासून खूप खूप स्वागत. मी नाकाला हात लावला मध्येच. तर हा जो टी शर्ट आहे, तुम्ही जर बघितले असेल, हा करीनाचा टी शर्ट आहे. पुण्याच्या ज्या मैत्रिणी आहे त्यांना पुण्याचा एफ सी रोड माहिती आहे, जो की स्ट्रीट शॉपिंग करतात, तिथं छान असं प्लेस आहे स्ट्रीट शॉपिंगसाठी. तिथून करीनाने हा आणला होता. तर हो, मी टी शर्टबद्दल सांगत होती की हा करीनाचा टी शर्ट आहे. इवन पॅन्ट पण तिचीच आहे. जी तिने रिजेक्ट केलेले कपडे होते ते मी तिला म्हटलं, बाई नवे आहे, घातले नाही आहे आणि मी ट्राय करते, मला झाले तर मी घालते. तर मला झाले ते व्यवस्थित, तर मी तिचे कपडे घातलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, आज माझ्या वडिलांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. ॲक्च्युली त्यांना ना एके दिवशी असंच, म्हणजे बघा कसं असतं, एकाएकी म्हणजे आठ एक दिवसापूर्वी माझी जी मला फोन येत आहे, तर हो, मी असं सांगत होते की एक आठ एक दिवसापूर्वी माझी जी मुंबईला बहीण असते ना, पनवेलला असते ना, ती गेली होती सिन्नरला. ती कशासाठी गेली होती? हां, अक्काच्या सासूबाईंचं जेव्हा दहावा होता तर मग आम्ही फिनरलला वगैरे जाऊन आलो होतो. तर माझी पनवेलची बहीण दहाव्यासाठी गेली होती. मग तेव्हा ती गेल्यानंतर मग ती वडिलांचं काय झालं, त्यांना अचानक म्हणजे एक डोळा ना असा ते आपण म्हणतो ना डोळ्याला खाज आली म्हणून ते एक डोळा असा खाजवत होते. तेव्हा त्यांनी रिअलाईज केलं की समजा हा डोळा मी बंद करतोय आणि हा उघडा आहे, पण मला तर काहीच दिसत नाही. म्हणजे ते त्यांच्यासाठी शॉकिंग होतं आणि ते तेव्हाच त्यांना कळालं. मग त्यांनी ते करून बघितलं की हा बंद करून याच्याने बघायचा प्रयत्न केला एका डोळ्याने, तर त्यांना काही म्हणजे काही दिसत नव्हतं, गडद अंधार. मग त्यांनी ते सांगितलं की मला एका माझा एक डोळा तर कामच नाही करत आहे. बाबरे, सारखे मला फोन येत आहे. मी फोन फोन रिसीव्ह करायला गेले की कट होतोय, माहीत नाही म्हणजे माहीत नाही कोण कॉल करतोय. मी रिसीव्ह केला की तिकडनं कट करण्यात येतोय, अननोन नंबरवरून कॉल आहे. तर मग वडिलांच्या लक्षात आलं की मी एक डोळा जेव्हा बंद करतोय मला दुसऱ्या डोळ्याने बिलकुलच दिस दिसत नाही आहे. मग त्यांनी सांगितलं. मग माझी बहीण, भाऊ आणि आई वडील त्यांना पण घेऊन गेले दवाखान्यामध्ये. मग त्यांची चेकअप वगैरे झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांच्या डोळ्यातला मोतीबिंदू पिकलेला आहे. मग त्या तो दिवस होता सॅटरडे आणि मग नेक्स्ट सॅटरडे त्यांचं ऑपरेशन करायचं ठरलं. परंतु त्यांना शुगर आहे, बी पी आहे आणि मग मध्यंतरी त्यांना ते चेकअप डॉक्टरांनी सांगितलेच असतील ऑब्व्हियसली. पण मी पण त्यांना विचारलं मग की तुमची शुगर वगैरे चेक केली आहे का? ते बोलले नाही बाई, माझी मापात असते. म्हटलं मापात असते असं नाही, ती एक ठराविक पिरियडनंतर चेक करावी लागत असेल ज्या पेशंटला शुगर असते. जर ने नेहमी जे तुमचं चेक करायला येतात, ब्लड सॅम्पल घ्यायला येतात, त्यांनाच विचारा की रेग्युलर किती दिवसांनी चेक केली पाहिजे, महिन्याने की तीन महिन्याने की सहा महिन्याने, आणि त्या पद्धतीने तुम्ही ते रेग्युलर फॉलोअप घेत चला.
मग ते त्यांनी डॉक्टरच्या सजेशनच केलं असेल I think की शुगर चेक केली आणि तर मग त्यांची शुगर बऱ्यापैकी वाढलेली होती. मग त्यांचं ऑपरेशन थोडं पोस्टपोन झालं. त्यांना असे मेडिसिन देण्यात आले की पटकन त्यांची शुगर कंट्रोलमध्ये आली आणि प्लस बी पी पण त्यांचा हाय होता, बी पीच्याही त्यांना गोळ्या देण्यात आल्या आणि मग ऑपरेशन त्यांचं पुढे पोस्टपोन करण्यात आलं. तर आज त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन आहे आहे म्हणजे झालं जस्ट. तर माझी पनवेलची बहीण कालच ड्युटी करून ती संध्याकाळी गेली आणि मग आज सकाळीच ते सहाला सिन्नरवरून निघाले, सातला नाशिकला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये माझ्या वडिलांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. तर मग ती आणि तिच्याबरोबर लहानी बहीण शारदा सगळ्यात छोटी, तिला तिच्या घरून सहा वाजता घेतलं, माझा भाऊ गेला होता घ्यायला. मग त्या दोघी जणी आणि माझा भाऊ आणि वडील असं ते हॉस्पिटलमध्ये आले. तर काल माझं आईवडिलांचे बोलणं झालं तर आईचा खूप अट्टहास होता नाही का, आता नवऱ्याच्या डोळ्याचं ऑपरेशन तर मी येते मी येते, पण तिला सगळ्यांनी असंच समजवलं की तुझं काही काम नाही, तू कशाला येते, तिची प्रकृती अशी, मिलिंदचं असं झाल्यापासून तर तिची प्रकृती खूप खराब झाली आहे. तर एकदम म्हणतो ना आपण हाडाला मांस लागलं, तसे माझ्या आईची प्रकृती झाली. आमच्या कोणावर बाकीच्यांवर काही फरक पडला नाही, बिचारा जाणारा जातो, आपलं सगळं चालू राहतं, खाणं पिणं जगणं उठणं नाही का. तर ती माय माऊली आहे, तर ती बिचारी खूपच खराब होऊन गेली. आई माझी जेवत नाही वगैरे व्यवस्थित. तर मग तिला सगळ्यांनी समजवलं की तुझं काही काम नाही तर तू येऊ नको. मग तिला ती घरीच आहे. मग माझ्या दोन्ही बहिणी आणि भाऊ मग सोडून तोही चालला गेला. मग बहिणी होत्या. मग आता वडिलांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तर माझ्या बहिणींचे सकाळपासून कंटिन्यू फोन चालू आहे. तर आत्ताच जस्ट त्यांना ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आणलं, तर व्यवस्थितपणे त्यांचं ऑपरेशन झालं. मी भगवंताला मनाची मनात प्रार्थना करत होते, कारण कसं भीती वाटते ना, आम्ही त्यांची एन्जिओग्राफी करायला गेलो होतो आणि त्यांना पॅरालाइजचा अटॅक आला होता. तर तो एक असा धसका भरला आहे आणि एटी टू रनिंग आहे, त्यात त्यांची एन्जिओप्लास्टी झाली, एन्जिओग्राफी झाल्या एकदा दोनदा, त्यांना शुगर आहे, बराच त्रास आहे. तर असं आई वडील म्हटलं की खूप भीती वाटते. तर मी असं देवाला प्रे करत होते. तर चला छान झालं की बहिणीने इतक्यात फोन करून सांगितलं की व्यवस्थित त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, काही अडचण आली नाही. तर भगवंताचे खूप खूप धन्यवाद म्हणते. आता पूजा करते मी देवांची एकदा.
आणि हो, पूजा करताना बघून काही मैत्रिणी असं म्हणू शकता मला की सोनाली तू काळा टी शर्ट घातला आहे असं. तर बऱ्याचदा असं म्हणता की देवाच्याला वापरू नये, पूर्ण ब्लॅक नाही आहे, पुढे त्याला व्हाईट कलरमध्ये आहे प्रिंट. आणि मी जे पण ग्रंथ वाचते मग ते शिवलीलामृत असो, दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र किंवा गुरुचरित्र, म्हणजे माझ्या तरी वाचण्यात नाही आहे कधी की काळे कपडे घालू नये वगैरे. मला असं वाटतं जसे बाकीचे रंग आहे तसा तो सुद्धा एक रंगच आहे. आणि माझ्याकडे तर ब्लॅक कलरचं खूप कलेक्शन आहे. हो, काही सण आहे आपला, फेस्टिवल आहे, काही विशेष दिवस आहे तेव्हा नाही मी घालत नाही का, तेव्हा कोणीच नाही घालत. पण आता हे माझे रेग्युलर यूजचे कपडे, जसं मी म्हटलं हे तर करीनाचे कपडे मी घातलेले आहे. आणि देवांची मी इथे पूजा करायला घेतली आणि देवांनाही म्हटलं की खूप खूप आभार बा तुमचे, माझ्या वडिलांचं ऑपरेशन व्यवस्थितपणे झालं, कुठल्याही प्रकारची काही अडचण आली नाही. तुम्ही समजू शकता की मी काय माझी मनस्थिती असेल जेव्हा मी त्यांना एन्जिओग्राफीला घेऊन गेली होती. माझ्या डोळ्यासमोर ते हसत खेळत बोलत ऑपरेशन थिएटरमध्ये गेले होते आणि बाहेर आले ते ते पॅरलाइज झाले होते. तो इतका विशेष झटका आहे जो मी कधीच विसरू शकत नाही. खूप भीती वाटते त्याच्यामुळे असं काही दवाखाना आणि हे म्हटलं की नको नको वाटतं. पण आता काय वय झाल्यानंतर हे डोळ्याचे ऑपरेशन, हे दुखणं ते दुखणं उद्भवतच असतं. त्यामुळे प्रत्येकाने आपापली योग्य अशी काळजी घेतली पाहिजे, बिलकुल दुर्लक्ष नाही केलं पाहिजे आपली स्वतःची, आपल्या घरातले जे पण लोकं आहे त्यांची. आणि चाळीशीच्या पुढे हेल्थ इश्यू सुरूच होता. सुदैवाने मी म्हणेल मला स्लिप डिस्क एक सोडला तर बाकी काही असा त्रास नाही. आणि स्लिप डिस्कचाही मला खूप काही त्रास नाही आहे. जर जास्त एक्झर्शन झालं, खूप काही मी मोठा प्रवास केला, गाडीत बसण्यात आलं तरच थोडंफार पेन होतं. अदरवाईज मला स्लिप डिस्कचाही विशेष असा खरं तर काही त्रास नाही आहे. मला मैत्रिणीमधून मधून विचारत पण असतात की तुम्ही काय ट्रीटमेंट घेतली. मी तेव्हाच चार पाच वर्षापूर्वी दहा दिवसाची फिजिओथेरपी घेतली होती. त्यानंतर मी कुठलीही ट्रीटमेंट घेतली नाही, कारण मला विशेष असं काही त्रास होत नाही. मी रेग्युलर वर्कआउट पण करते. तुम्ही बघ.
देवांची पूजा वगैरे केल्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे करून झाला आहे. तुम्हाला बऱ्याचदा माझ्या कानामध्ये इयरफोन दिसेल आणि तुम्हाला वाटेल की सोनाली काय करत असते, कंटिन्यू कानामध्ये इयरफोन असतो. तर आता सध्या आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि एक कीर्तनकार आहे, सॉरी मी त्यांचं नाव ॲक्च्युली विसरली. तर एक दोन दिवसापासून मी त्यांचे कीर्तनं ऐकते, जे की पांडुरंगावर आधारित आहे. तर खूप छान वाटतं आणि कुकिंग करताना I think देवाचं आपण ऐकत राहिलो आणि तेव्हा आपण कुकिंग करत राहिलो तर नक्कीच त्या काही लहरी ज्या आहे परमेश्वराच्या नामस्मरणाच्या त्या कुठेतरी स्वयंपाकात उतरतील आणि जेणेकरून खाणाऱ्यांची बुद्धी चांगली होईल, असाच कुठेतरी भाव म्हणूयात. तर हे बघा, इथे मी शेपूची भाजी केली आहे. हो, एवढ्यात सारखी शेपूची भाजी होऊन आपले प्रशांतजींनी एखादी एक, एकदा एखादी गोष्ट धरली की बस तीच धरून ठेवणार. आता शेपू शेपू शेपू, करीनाला शेपू आवडते म्हणून सारखी शेपू आणली जाते. आणि कुकरमध्ये इथे मी मुगाची उसळ केलेली आहे. तर हो, काही मैत्रिणी म्हटल्या की कुकरमध्ये डाळी करू नको का काय करू नको, काहीतरी असा एक कमेंट आहे, सॉरी विसरली मी. परंतु मी उसळी ज्या आहे मला अशा थोड्याशा जास्त शिजलेल्या आणि घट्टसर अशा आवडतात, तर मुगाची उसळ आणि डाळ केलेली, शेपूची भाजी केली आहे. आता ती उसळ काढून घेते, कुकरमध्ये साधा राईस लावते आणि एकीकडे पोळ्या करते. प्रशांतजी आणि प्रतीक येतीलच जेवायला.
दिवशी करीनाने हेअर स्ट्रेटनिंग आणि तिचं थोडं मेकअपचं शूट तुमच्याबरोबर शेअर केलं. त्यावेळेस तिने क्युअर स्किनचं एक प्रोडक्ट वापरलं. त्यानंतर मला दोन तीन मैत्रिणींचे असे कमेंट आले की ताई तुम्ही क्यु क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरले का? तर मला तुम्हाला सांगायचं आहे की मी याला मी एकदा प्रमोशन केलं होतं त्यांचं, तर मग एक महिन्याचं जे किट असतं ते मला त्यांच्याकडून फ्रीमध्ये आलं होतं. तर ते प्रोडक्ट ना त्यातलं फेस वॉश मी पूर्ण यूज केलं आणि त्याच्यामध्ये अजून दोन अशा छोट्या क्रीम होत्या, त्या मला त्यांनी अल्टरनेट डे अल्टरनेट डे लावायला लावल्या होत्या. म्हणजे आज एक लावायची, उद्या दुसरी लावायची, पिगमेंटेशन जिथे मला झालेलं आहे तिथे लावण्यासाठी. पण त्यातली एक जी क्रीम होती ना तिच्यातून ती लॉक झाली होती, तिच्यातून क्रीमच बाहेर येत नव्हती. मग मी म्हटलं यांनी ट्रीटमेंटसाठी दोन्ही लावायला लाग लावलेलं आहे, एक अल्टरनेट डे, एकाच एक उद्या. आणि मग मी दोन्ही पण वापरल्या नाही, पण हो मी त्यांचं फेस वॉश वापरलं तेवढं एकच. त्याच्यानंतर मी ते प्रोडक्ट कधी मागवले नाही. आत्ता करीने ना एका दिवशी एके दिवशी त्या क्रीम बघितल्या, ते बोलली मम्मा हे तुझ्याकडे. मग मी तिला सांगितलं की अगं ते प्रमोशन आलं होतं म्हटलं माझ्याकडे. मग ती बोलली तू वापरलं का नाही? म्हटलं ते ना त्याच्यातून क्रीम तो पंप वर्क नाही करत आहे, पंप होता ना तो वर्क नाही करत आहे. मग तिला जे काही डर्मेटॉलॉजिस्टने तिला पिंपल स्पॉट जाण्यासाठी, चेहऱ्यावरचे मार्क जाण्यासाठी जे ती रेग्युलर वापरते ना त्यातले कंटेंट आणि या प्रोडक्टमधले कंटेंट सेम होते, ते तिने रीड केले. आणि मग ती बोलली की हे मला माझ्या गालावर जे पिंपल स्पॉट आहे याच्यावर हे चालू शकतंय. म्हटलं अगं पण ते चालतच नाही ना. मग तिने काय केलं, डायरेक्ट ते खोललं. इव्हन मी पण ट्राय केलं होतं पण मी एवढे इफर्ट्स नाही घेतले. तर तिने डायरेक्ट ती त्याची कॅप खोलली आणि मग ती बोलली की हो त्याचा पंप खराब आहे, तर मग ती ती कॅप खोलून त्यातलं असं मधलं वापरते. तर मला दोन तीन मैत्रिणींनी विचारलं म्हणून मी सांगणं योग्य समजली की मला प्रमोशन आलं होतं, फेस वॉश मी मा वापरलं, परंतु त्या ज्या क्रीम आल्या होत्या तो असा प्रॉब्लेम झाल्यामुळे त्या वापरल्या नाही आणि तेव्हा एकदाच मी काय नंतर ते प्रोडक्ट मागवले नाही. मी करीना इथे बसली होती आणि तिचं चाललंय आपलं केव्हाचं मम्मा मी स्विमिंगला जाते, मी स्विमिंगला जाते, परंतु मी तिला नको म्हटलं, तिला थोडं बरं नाही आहे, नको म्हटलं, बरं नाही त्यातल्या त्यात नको जाऊ म्हटलं. लसूण सोलायचं किचकट काम मी करत बसली होती. हो आजकाल आपण बघतो यूट्यूबवर अवनमध्ये ठेवून तुम्ही सोलू शकता, काय गरम पाण्यामध्ये टाकून उकडू शकता, त्याच्याने खूप फास्ट सोलला जातो. परंतु मी काय ते प्रयोग करत नाही, कधी केले नाही, सांगू कश खोटं कशाला सांगायचं. तर लाईट लावते, तुम्ही बघू शकता सकाळचा स्वयंपाक असा ॲज it is आहे, कारण प्रतीक आणि प्रशांतजी दोघंही लंचला आलेले नाही आहे. तर मी बसल्या बसल्या हा लन लसूण सोलला. आता मी काय करणार आहे ना, हे ठेवून देते आणि आणि मी जिमला जाण्याआधी जस्ट ब्लॅक कॉफी पिऊन जाते. त्याच्याने काय होईल, एनर्जी बूस्ट होते ब्लॅक कॉफीने आणि वर्कआउट करताना मी थकणार नाही.
जिममध्ये मी सध्या तरी खूप असं काही करत नाही आहे, फक्त मी ट्रेडमिल चालवते वेट लॉससाठी. फोर्टी फाय मिनिट्स मी ट्रेडमिल चालवलं. तिथे दिलेलं आहे कार्डिओ ट्वेंटी मिनिट्स, परंतु मी फोर्टी फाय मिनिट्स चालवल्यानंतर म्हटलं चला.
मी आज जिमला येताना मॅट पण घेऊन आली. मी म्हटलं फोर्टी फाय मिनिट्स मी ट्रेडमिलवर वॉक केलं आणि त्यानंतर म्हटलं आपण योगा रूममध्ये जाऊन काही एक्सरसाइज करू, परंतु ते लॉक आहे. आता ते का लॉक आहे ते काय मला माहीत नाही. आता मी ट्रेनरला विचारते की योगा रूम जे आहे ते लॉक काय असं. काही संध्याकाळचे वाजलेले आहे सात आणि आपली करीनाने सात वाजता आंघोळ केली. संध्याकाळच्या सात वाजता
मी साडेपाचची आंघोळ करत होते.
दीड तास आंघोळ करत होती का?
साडेसहापर्यंत.
हां, हेअर वॉश करायचं असलं की हिला एक तास लागतो. कोणती सासू ठेवेल का हिला घरात सांगा. करीना इथे प्रोटीन मूस बनवते आहे. उकडलेले अंडी, कोको पावडर आणि काय त्यात हनी, बस हे तीनच इन्ग्रेडियंट.
हनी. आणि दूध.
हां, दूध, असं चार चार इन्ग्रेडियंटपासून ती प्रोटीन मूस बनवत आहे.
दूध.
तिने अंडे उकडले आणि ते ग्राइंड केले ना, अंडे ग्राइंड करून घेतले. ग्राइंड करतानाच त्याच्यामध्ये तिने हनी आणि कोको पावडर आणि दूध टाकलं होतं. आणि आता हे कुठे फ्रीजमध्ये जाणार का ओव्हनमध्ये?
फ्रीजमध्ये उद्या खाता येईल.
मग ते उद्या गाढं बनाईल का?
हम्म.
आता लिक्विड आहे का ते? अच्छा ठीक आहे, उद्या बघू आपण कसं होतं ते मूस. आणि हे बघा, हे ते मूस आहे जे करीनाने बनवलेलं उकडलेल्या अंड्यांपासून. नेक्स्ट डे हे प्रतीकने खाल्लं, म्हणजे आज जेव्हा मी हा व्हिडिओ एडिट करते ना तेव्हा त्याने खाल्लं, तर खूप टेस्टी लागलं, त्याला आवडलं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, बघूनच असं ते एकदम यमी डिलिशियस टेस्टी असं वाटतंय. आणि आपला प्रतीक एकदम फूडी आहे, बघून बघा मस्त त्याला कसं खाऊन छान वाटतंय. आज मी तुमच्याशी सोयाबीन मी कशा पद्धतीने बनवते ते शेअर करते. थोडंसं तेल टाकलं मी त्याच्यामध्ये, कढीपत्त्याची पानं, कारण की त्याचे खूप सगळे बेनिफिट आहे आपल्या हेअर आणि स्किनला. हाफ टीस्पून जिरं आणि राई ऑप्शनल आहे, मी टाकते, तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर मी एक कांदा छोटूसा मीडियम साईजचा कांदा उभा कट केला, तो तिच्यात टाकून घेतला आणि तो थोडासा असा परतला गेल्यानंतर, लालसर आपण म्हणतो ना, लालसर किंवा पिंक असा झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी एक शिमला मिर्च उभी कट करून टाकली. ही जे आहे ना शिमला मिर्च, कांदा आणि मी अजून यात टमॅटो पण ॲड करणार आहे. तर यांना आपल्याला खूप नाही शिजवायचं आहे, थोडं कच्चं पण त्यात राहायला पाहिजे. एक टमॅटो पण मी असा उभा कट करून टाकला, शिमला मिर्च पण उभीच कट केली आणि छान असं फ्राय केलं. आणि इथे मी त्याच्यामध्ये ना टेस्टच्या अकॉर्डिंग मीठ पण टाकलं, जे की
एडिटिंगमध्ये स्किप झालं. तर इथे मी थोडासा घेतलेला आहे सोया सॉस, सोया सॉस. त्यानंतर इथे माझ्याकडे चे रेड चिली आणि गार्लिक म्हणजे लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे लिक्विड फॉर्ममध्ये, ती टाकली हाफ टीस्पून. केचप जे हेल्दी हेल्दी नाही आहे केचप, परंतु माझी टॅमरंट चटणी, आंबट चिंचेची गोड चटणी मी बनवली होती ती संपली, तर मला तसा फि फ्लेवर आवडतो म्हणून मी ते केचप टाकलं एक चमचा भरून. आणि हे सोयाबीन तर हे मी उकळत्या पाण्यामध्ये चांगले उकळून घेतले दोन मिनटं आणि छान असं त्यांचं पाणी पिळून टाकलं, सोया चंक्स म्हणतात त्याला. आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली आणि छान असं मस्तपैकी मिक्स करून घेतलं. मला खरं सांगू तर सोयाबीन खूप नाही आवडत, परंतु त्याच्यामध्ये अशी थोडीसं खट्टं मिठं टेस्ट ते ॲड केलं की, जसं की माझी चिंचेची चटणी संपली होती म्हणून मी सोया सॉस ॲड केला, केचप ॲड केलं, तर खूप टेस्टी लागतं, खूप यमी लागतं. याच्यामध्ये पूर्ण माझं डिनर होऊन जाणार आहे. आणि सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन आहे. तर आता जे नॉनव्हेज खात नसतील किंवा ज्यांना रोज पनीर खाणं शक्य नाही, पनीर महागही असतं, तर ते खाऊ शकता. आणि मी ते डिनर केलं. आणि हे बघा इथे करीनाने पास्ता बनवला तिच्यासाठी आणि तिच्या भैयासाठी. व्हाईट सॉस पास्ताच आहे, परंतु तिने याच्यामध्ये मेयोचा यूज केला आहे म्हणून त्याचा कलर असा झाला.
तुम्ही बघू शकता हे काय झालं आहे. I hope की तुम्हाला दिसत असेल. प्रचंड वेदना होत आहे मला, प्रचंड वेदना होत आहे, खूप दुखत आहे. हे बघा, हे बघा, दिसलं तुम्हाला? आ, हात पण लावू देत नाही आहे. आता एक एक तास होताला त्याला होऊन, एक दोन तास झाले. ते खूप मोठं झालं होतं, परंतु आता त्याची बऱ्यापैकी स्वेलिंग कमी झाली, कारण करीना प्रतीकने खूप बर्फाने शेकलं. हे करीनाने आंघोळ केल्यानंतर हिने बाहेर ठेवलं होतं. इथे मी काहीतरी करत होती आणि माझ्याच लक्षात येत नाही की मी नेमकी काय करायला गेली. आणि इथे हे जे दिसतं ना, हे माझ्याच डोक्यामुळे पडलं आहे. तर इथं माझं हे डोकं ठोकलं गेलं आणि इतकं असं मोठं, एकदम असं खूप मोठं असं फोडसारखं झालं होतं आणि जे खूप पेन करत होतं. प्रतीक आणि करीनाने खूप हे केलं. प्रतीक खूप रडला, माझा प्रतीक खूप रडला. त्याला असं वाटत होतं की मम्मीला किती लागलं बुवा असं, खूप रडत होता तो, खूप रडत होता. त्याला मी म्हटलं काही नाही बेटा, काही नाही. तर हे बघा किती सुजलेलं आहे आत्तासुद्धा. इतकं ठसठस करता येते की मी सांगू नाही शकत, प्रचंड जोरात लागलं. म्हणजे बऱ्याचदा आपण असं धावपळीमध्ये काही करायला जातो, पटपट करायला लागतो. मला कसे कधी असं होत नाही. मी किती काय काय वरती चढते लॅडरवर, काय काय पुसपास करत राहते, पण आज कसं काय झालं माहीत नाही. तर हे बघा खूप दुखतंय, खूप दुखतंय. आवरलं गेलं माझं सगळं किचन वगैरे, भांडी वगैरे. मी बराच वेळ मग रेस्ट घेतला. थोडी पेन कमी झाल्यानंतर मग मी किचनमध्ये येऊन भांडी वगैरे घासली. करीना सांगत होती, मम्मा मी घासते, मी घासते. तिने बरंच मला आवरून दिलं, गॅस वगैरे क्लीन करून दिलं, भांडी वगैरे रिकामी करून दिली. आणि मी म्हटलं नाही नाही, मी घासते. तर झालं माझं किचन वगैरे आवरून. आता चालली मी झोपायला. असाच होता आजचा दिवस. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. I know खूप सगळ्या मैत्रिणींना खूप वाईट वाटेल, खूप मला सांगाल तुम्ही की सोनाली जपून करत जा, काळजी घे वगैरे वगैरे. तर मी आधीच सांगते की हो, मला माहिती आहे तुम्ही सगळ्या मला तुम्हाला सगळ्यांना खूप वाईट वाटणार हे बघून. चला, झालं ते झालं, आता काही करू शकत नाही. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि बस आता मी झोपते. चलो, bye bye, good night, take care.